नमस्कार मंडळी, किचकट विषय सोप्या शब्दात. मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मांजर्डेचं mahadev मंदिर पाहिलं होतं आणि याच mahadev मंदिराच्या संबंधित काही tamprapat व त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, tamprapat व शिलालेख म्हणजे नक्की काय? पूर्वीच्या काळी राजा महाराजा लोक आपण दिलेली आज्ञा कोरून ठेवायची. जर ती तांब्याच्या पत्र्यावरती कोरली तर त्याला tamprapat आणि दगडाच्या शिळेवरती कोरली तर तिला शिलालेख असं संबोधलं जायचं. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 500हून अधिक tamprapat व शिलालेख भारतीय इतिहास संशोधक मंडळ पुणे यांच्याकडे उपलब्ध आहे. तर मंडळी, आता आपण mahadev मंदिर manjrde येथील tamprapat जाणून घेऊ. हा tamprapat 1200 ते 1300 शतकातील असल्यामुळे त्यावेळीची प्रचलित भाषा मराठी व संस्कृत या भाषेत लिहिला गेला आहे. हा tamprapat संस्कृत व मराठीत लिहिला असल्यामुळे आपल्याला वाचायला थोडी अडचण येईल, पण आपण तरीही तो वाचू. तर हा tamprapat: मंजरवाडे गाऊ अर्धू कलिदेवा, अष्टांग भोगा अर्धू पंचवीसा ब्राह्मण भोजना, ग्रामासी पूर्व दिसे गोवरू मर्याद सीमा, दक्षिण दिसे बालगवाड सीमा, पश्चिमे हदिनौर मर्याद सीमा, उत्तर पेड मर्याद सीमा. एया धर्मकार्या चिंता करीते वेदांग राशी गुरोच्छानापती कांतबाहू नरसिंह भट्ट, अन्न भट्ट, गंगाधर भट्ट, mahadev भट्ट, गोविंद भट्ट, विष्णू भट्ट, चांचरसू, लाखन भट्ट हे 8 मुख्य करुणी 14ही वृत्तमंत सत्रपालक देवच्छलासी गुरुवी ओडेरी सत्रच्छलासी ब्राह्मण ओडेर सत्र भोगू पलावा गुरुवी देवभोगू पलावा ब्राह्मणी देवासी नित्य पंचामृत त्रिकाल धुपारती नैवेद्यू दीपवत्ती पुष्पे. आता हा tamprapat आपण मराठीत समजून घेऊ. हा tamprapat tasgaon येथील श्री जोग व लिमये यांच्याजवळ मिळाला. त्या संदर्भात काही संदर्भ सुद्धा दिलेले आहेत. भाषा व लिपी संस्कृत मराठी मिश्रण, 12व्या 13व्या शतकातील देवनागरी.
आता हा tamprapat ज्या राजाच्या कारकिर्दीत लिहिला गेला तो राजा यादव नृपती कृष्ण. वर्ष व तिथी शके 1172, साधारण संवत्सर माघ वद्य 14, महाशिवरात्र, म्हणजे सोमवारी 20 फेब्रुवारी 1251 ला. आता या संदर्भात माहिती आहे की हे शासन यादव नृपती कृष्ण याच्या आमदानीतील आहे. याचा उद्देश यादव मांडलिक चंद्र व केशव यांनी शिवालय बांधले व मांजरवाटक हे गाव दान दिले. या गावाचे अर्धे उत्पन्न देवाच्या अष्टांग पूजेसाठी व अर्धे उत्पन्न 25 ब्राह्मणांना भोजन घालण्यासाठी उपयोगात आणावायचे होते. हे शासन महिनदेव याने तयार केले होते. तर आता इथे काही व्यक्ती नावे दिलेली आहेत जी राजा आणि त्याच्या संबंधित सहकाऱ्यांची आहेत. खाली ग्रामनामे म्हणजे मंजरवाटक, tasgaon च्या ईशान्येस 9 मैलावरील manjrde, गोवरू मांजर्डेच्या पूर्वेस 2 मैलावरील गोवरगाव किंवा घोगाव म्हणजे आत्ताचे गवरगाव, वालगवाड मांजर्डेच्या दक्षिणेस 2 मैलावरील बलगवडे, हदिनौर मांजर्डेच्या पश्चिमेस 3 मैलावरील हतनूर, पेड मांजर्डेच्या उत्तरेस 33 मैलावरील पेडगाव. पुढील गावे आहेत ज्यांची अजून निश्चित ओळख पटलेली नाही. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.